उपनगर पोलीस ठाण्याकडील तडीपार आणि गुन्ह्यात पाहिजे असलेले दोन आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2 पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे येथील दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी आदेश निवृत्ती बुवा हा देवळाली गाव नाशिक रोड परिसरात असल्याची माहिती मिळताच पथकाने त्यास ताब्यात घेतले. तसेच पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील आरोपी आकाश सोमनाथ पवार हा रोकडोबावाडी उपनगर येथे असल्याची माहिती मिळताच त्यास पथकाने ताब्यात घेतले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रँच युनिट 2 वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नंदुडीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चौहान, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.